लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात आत्महत्येचे सत्र सुरूच असून सोमवारी वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या चौघांनी गळफास लावून घेत आपलं जीवन संपवलंय. त्यात दोन तरुणांसह एका युवतीचा समावेश आहे. चौघांच्याही आत्महत्येचे कारण स्पष्ट होऊ शकलेले नाही. याबाबत अंबड, सातपूर आणि नाशिक रोड पोलीस ठाण्यात मृत्यूच्या नोंदणी करण्यात आलेल्या आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर येथील 53 वर्षीय भास्कर गोटीराम भालेराव यांनी सोमवारी सायंकाळी अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरी लाकडी बल्लीला साडी बांधून गळफास लावून घेतला. बेशुद्ध अवस्थेत कुटुंबाने त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय सूत्रांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. दुसरी घटना औद्योगिक वसाहतीतील श्रमिक नगर भागात घडली आहे. पूजा संजय येवला या युवतीनं सोमवारी अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरात पंख्यास ओढणी बांधून गळफास लावून घेतलेला आहे. संजय येवला यांनी तिला तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र वैद्यकीय सूत्रांनी तिला तपासून मृत घोषित केलं. दोनही घटनांप्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या मृत्यूच्या नोंदणी करण्यात आलेल्या आहे. तिसरी घटना सिडकोतील पवननगर भागात घडलेली आहे. या ठिकाणी 23 वर्ष आकाश कैलास पाळेकर या युवकानं सोमवारी रात्री अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरातील बेडरूममध्ये पंख्याच्या हुकास रुमाल बांधून गळफास लावून घेतला. त्याचा मित्र जयेश देशमुख यानं त्याला तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, परंतु वैद्यकीय सूत्रांनी त्यास तपासून मृत घोषित केलं. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. तर चौथी घटना जेल रोड भागात घडलेली आहे. 27 वर्ष अनिरुद्ध प्रदीप साळे या युवकानं सोमवारी रात्री अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरात पंख्यास साडी बांधून गळफास लावून घेतलाय. त्याचा भाऊ प्रतीक साळे यानं त्याला तातडीनं बिटको रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केला. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.